नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तर थोडी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर अवकल्ली पंधरा हजार पाचशे एकोणऐंशी क्विंटल किमान दर आहे शंभर कमाल दर आहे दोन हजार दोनशे पन्नास सर्वसाधारण दर आहे बाराशे रुपये या पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे येवला जिल्हा नाशिक आवकाली सात हजार क्विंटल किमान दर आहे दोनशे बावन्न कमाल दर आहे तेराशे चौऱ्याहत्तर सर्वसाधारण दर आहे एक हजार पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव आवकाली सोळा हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल किमान दर आहे पाचशे कमालदर आहे सतराशे सर्वसाधारण दर आहे तेराशे चाळीस रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मालेगाव मुंगसे अवकाली सोळा हजार पाचशे क्विंटल किमान दर आहे दोनशे कमालदर आहे चौदाशे पंचवीस सर्वसाधारण दर आहे अकराशे रुपये